मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसाठी 9 हा आकडा शुभ आहे. मुलगा अमित ठाकरेच्या लग्नाचा मुहूर्त साधतानाही त्यांनी 9 या नंबरला महत्त्व दिलं. raj thakrey आणि 9 आकडा यांचं अतिशय जुनं नातं आहे. पाहूया एक स्पेशल रिपोर्ट.
राज ठाकरेंची 'नव'लाई, काय आहे 9 नंबरचं राज? 9 आकडा राज यांच्यासाठी लकी. मनसे अध्यक्ष raj thakrey यांचा मुलगा अमित आणि मिताली दोघेही रविवारी लग्नाच्या बंधनात अडकले. साऱ्या महाराष्ट्राचं या लग्न सोहळ्याकडे लक्ष लागलं होतं. या लग्नाची खासियत म्हणजे राज ठाकरेंनी मुलाच्या लग्नासाठी साधलेला मुहूर्त. या मुहूर्ताची वेळ होती 12:51. या आकड्यांची बेरीज होते 9, राज ठाकरेंचा लकी नंबर. राज यांनी यापूर्वीही अनेकदा नवाचा मुहूर्त साधलाय. 27 डिसेंबर 2005 पुन्हा एकदा 9. राज ठाकरेंनी सेनेचं नेतेपद सोडलं.
शिवसेनेच्या नेतेपदाचा राजीनामा इथे देत आहे.
18 डिसेंबर 2005 1 + 8 बरोबर 9. राज ठाकरेंनी शिवसेना सोडली.
मी शिवसेनेच्या मागे पदांचा राजीनामा दिलाय, पण मी आज शिवसेना या पक्षातनं बाहेर पडण्याचा निर्णय मी आज जाहीर करत आहे.
9 मार्च 2006 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना. शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यानंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर राज ठाकरेंनी दिलं ते पक्ष स्थापनेच्या माध्यमातून.
आणि आज म्हणून मी आपल्या सर्वांच्या समक्ष
राज ठाकरेंनी आपला नवीन पक्ष स्थापन केला तोही 9 तारखेलाच.
मी माझ्या नवीन पक्षाची, त्याच्या नावाची आणि त्याच्या झेंड्याची मी आज इथे आपल्यासमोर घोषणा करत आहे.
आपल्या प्रत्येक महत्त्वाच्या निर्णयात 9 या आकड्याला महत्त्व देणाऱ्या राज यांच्या गाडीचा नंबरही 9 हाच आहे. ते जेव्हा जेव्हा दौऱ्यावर असतात तेव्हा तेव्हा त्यांच्या दिमतीला 9 नंबर असलेली गाडी ताफ्यात असतेच असते.
9 अंकाचा स्वामी हा मंगळ आहे आणि मंगळाला the Lord of war, युद्धाची देवता म्हटलं जातं. सेनापतित्व करणारा हा अंक असून याच्या स्वामित्व जे मंगळ आहे ते अनादी आहे. जसं की नवविधा भक्ती मानली जाते, नवनाथ मानले जातात किंवा नवनिधी मानले जातात, जे कुबेराचे प्रतीक आहे. म्हणून 9 अंकाला विशेष महत्त्व आहे. आत्मोन्नतीकारक, सूक्ष्म गोष्टींचा अभ्यास करणारा, संपूर्ण जगावरती राज्य करण्याचं स्वप्न पाहणारा असा हा 9 आकडा आहे.
अमितच्या लग्नाचा मुहूर्त आणि आजवर राज ठाकरेंनी घेतलेले महत्त्वाचे निर्णय या सगळ्यात 9 या आकड्याला किती महत्त्व आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. आता मनसेला उभारी देण्यासाठी raj thakrey पुन्हा कोणत्या नवाचा मुहूर्त साधतात हेच पाहायचंय. Shivaji Shinde, Saam TV, Mumbai.